जबरदस्तीनं जर धर्मांतर होत असेल, प्रलोभनानं आमिष दाखवून धर्मांतर होत असेल तर त्यासाठी संविधानाची तरतूद आहे, कायद्यात तरतूद आहे, त्याच्या विरोध त्याच्या त्याच्या त्या बळजबरीच्या धर्मांतराच्या विरोधात तो कायद्याचा वापर करा ना. वेगळा धर्मांतर विरोधी कायदा आणण्याची काय आवश्यकता आहे? जर धर्मांतर विरोधी कायदा आणला तर स्वखुशीनं, विचारानं आणि परिवर्तनानं हिंदू नावाची मानसिक गुलामी सोडून जर लोक धर्मांतर करत असेल तर त्याच्या विरोधात सुद्धा हा तुम्ही धर्मांतर विरोधी कायदा कायद्याचा कायद्याचा गैरवापर करणार. आणि तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर काय म्हणा, हिंदू म्हणजे सुप्रीम कोर्टाचा दाखला देताय तुम्ही की सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे, कोर्टाचा दाखला देताय तुम्ही की जर ज्यांना आरक्षण धर्मांतरित झाली तर त्याला एस सी एस टी कोट्यातून मिळणारं जे आरक्षणाचा संविधानात दिला हक्क तो मिळणार नाही. आता सुप्रीम कोर्टाचं म्हणण्याचं तुम्ही देताय, अरे संविधान धर्माचा तो अधिकार, धर्मानं तो आरक्षण दिलेला आहे का? अरे जातीला धर्माचा धर्माचा धर्माच्या आधारावर आरक्षण आहे. जातीचा जातीचा वर्ग करून त्या वर्गाला प्रतिनिधित्व म्हणून दिलेलं आहे. तो प्रतिनिधित्व मिळण्यासाठी, संविधानानं मिळाल्याचा हक्क प्राप्त करण्यासाठी, संविधानानंच दिलेला धर्म स्वातंत्र्याचा हक्क डावलून तुम्ही हिंदू धर्मातच राहावा आणि मरा, अशा गुलामी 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 हिंदूंनाच गुलाम करणाऱ्या डावपेचाचा भाग आहे. पण तशाही प्रकारचं सुप्रीम कोर्ट असंही म्हटलेलं आहे, हिंदू हा धर्म नाही असंही सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, हिंदू हा धर्म नाही. मग ह्या धर्म नसणारे आमच्या एस सी आणि एस टीच्या धर्माच्या रकान्यामध्ये हिंदू हा लावताच कशाला? हिंदू हा धर्म नसेल तर धर्माच्या धामाला हिंदू हा धर्म आम्हाला हिंदू हिंदू धर्माचे लोक म्हणता कशाला? हिंदू हा धर्म नाही असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असेल तर इथल्या एस सी एस टी ओबीसीला आणि बहुजन समाजाला तुम्ही हिंदू धर्माचे गुलाम बन कशाला बनवाय निघालेला? हा धर्मांतर विरोधी कायदा हा संविधान विरोधी कायदा ही न्यायालयाचा सुप्रीम कोर्टाचा अपमान आहे असं मी म्हणेल. आणि मग यासाठी म्हणेल की बाबा अन्याय करणारा आणि अन्याय सहन करणाऱ्याचा एकच धर्म असू शकत नाही. हिंदू हिंदूवरतीच जास्त अन्याय अत्याचार करतात. हिंदू धर्म व्यवस्थेने हिंदुत्ववादी लोकांनी हिंदूचाच छळ अधिक केलेला आहे. मग अन्याय करणारा आणि अन्याय सहन करणाऱ्याचा एक धर्म असू शकत नाही. त्यामुळे एस सी एस टी आणि ओबीसी आणि बहुजन समाजाचा हिंदू हा धर्मच नाही तर मानसिक गुलामी आहे. आणि ह्या मानसिक गुलामीत जकडून हिंदू समजणाऱ्या बहुजन समाजाला जकडून ठेवण्यासाठी हा धर्मांतर विरोधी कायदा आहे. आणि तो आणण्यासाठी आमच्यातीलच आमचीच लोक पण त्यांचे भाजपचे आर एस एसचे दलाल भडवे आणि चमचे असणाऱ्या लोकांना त्याची सुपारी दिलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या शाळेतील पावणे दोनशे वर्षातील वर्षापूर्वी मातंग समाजातील चौदा वर्षाची किंवा अकरा वर्षाची मुलगी मुक्ता साळवे म्हणते, आम्ही धर्म नसणारी माणसं.
अरे मातंग समाजातील मुक्ता साळवे, महात्मा ज्योतिबा फुले यांची विद्यार्थी, क्रांती ज्योती सावित्री सावित्रीबाई फुले यांची विद्यार्थी असणारी मातंग समाजातील मुक्ता साळवे आम्ही धर्म नसणारी माणसं नावाचा निबंध लिहिते. आम्ही धर्म नसणारी माणसं म्हणजे हिंदू हा बहुजन हिंदू हा बहुजन समाजाचा धर्मच असू शकत नाही. आम्ही धर्म नसणारी माणसं असा निबंध लिहिते. मग हिंदू हा धर्मच नाही तर त्याच्यावरती धर्मांतर विरोधी कायदा आणून बहुजनावरती हिंदू धर्म लाद जबरदस्तीनं लादण्याचा हा प्रयत्न आहे. राष्ट्र निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की एस सी आणि एस टी अनुसूचित अनुसूचित जाती जमाती हा हिंदू धर्माचा भाग मुळीच नाही, तर भारताच्या लोक लोकशाही राष्ट्राचा तो प्रमुख अविभाज्य भाग आहे. काय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की एस सी आणि एस टी अनुसूचित अनुसूचित जाती आणि जमाती हा हिंदू धर्माचा भाग नाही, ते अवर्ण आहे, वर्णव्यवस्थेच्या बाहेर आहे, ते अतिशूद्र आहे, अस्पृश्य आहे. तर एस सी आणि एस टी हा हिंदू धर्माचा भाग नसून भारताच्या लोकशाही राष्ट्राचा तो एक प्रमुख अंग आहे असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात. मग एस सी एस टीचं आरक्षणाच्या हक्कावरती संवि संविधानानं दिलेल्या हक्कावरती गदा आणून तुम्ही एस सी एस टीला एस सी एस टीमध्ये अनुसूचित जाती जमातीची लोकांना जर आरक्षण हवं असेल तर त्यांना हिंदू धर्मातच राहावा असेल राहावा, ही जबरदस्ती काय यासाठी? अरे तो हिंदू धर्माचा भाग नाही, त्याला जबरदस्तीने हिंदू करता कसा? उलट तुम्ही एस सी एस टीचं जबरदस्तीनं हिंदू धर्मा हिंदू धर्मामध्ये धर्मांतर करत आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही धर्मांतर विरोधी कायदा आणत आहे. हिंदूंना हिंदू नसणाऱ्या अनुसूचित जाती जमातीला कायद्यानं बहुमताच्या जोरावर कायदा आणून कायद्याच्या जोरावरती बहुमताच्या सत्तेच्या जोरावरती तुम्ही जबरदस्तीनं अनुसूचित जाती जमातीचं जबरदस्तीनं तुम्ही धर्मांतर करत आहे, हे करा, त्याच्या विरोधात खरा आवाज उठवला पाहिजे. आणि म्हणून ह्या धर्मांतर विरोधी कायद्याच्या विरोधात आता न्यायपालिकावरती विश्वास राहिलेला नाही. न्यायपालिका सुद्धा कायद्याच्या सुसंगत आणि संविधानाच्या सुसंगत असा या धर्मांतर विरोधी कायद्याच्या संदर्भामध्ये निर्णय देईल असं मला वाटत नाही. तो विश्वास आता राहिला नाही आणि म्हणून आता जन आंदोलनच करावं लागेल. धर्मांतर विरोधी कायद्याच्या विरोधात, जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात हे जन आंदोलनाचा रेटा वाढवावा लागेल आणि जन आंदोलनाच्या पुढे जगातील मोठमोठ्या हुकुमशाही मोडीत निघालेल्या आहे. जन आंदोलनाच्या पुढे जगातल्या मोठमोठ्या हुकुमशाहीला नष्ट झालेल्या आहे. ही भाजपची हुकुमशाही, हे हिंदुत्ववादाच्या ब्राह्मणवाद्यांची आर एस एस ची हुकुमशाही, सत्तेच्या जोरावरती ही हुकुमशाही मस्ती मोडीत काढण्यासाठी जन आंदोलनाचा रेटाच वाढवावा लागेल.